बऱ्याच जणांचा सकाळचा नाश्ता म्हणजे कांदा पोहे. कांदा पोहे सगळ्यांना आवडतात. कांद्या पोह्याबरोबर मस्त कडकडीत गरमागरम चहा. पण आज त्याच पोह्यापासून मी थोडासा काहीतरी वेगळा नाश्ता बनवणार आहे. त्याही नुसताच कांदा घालून नाही तर भरपूर साऱ्या भाज्या घालून. तर आता इथं बघा एक कांदा चिरून घेतला आहे मी, त्याचबरोबर आता चिरते शिमला मिरची. आवडीनुसार आपण याच्यामध्ये कुठल्याही भाज्या घालू शकतो. त्याचबरोबर पोटभरीचा देखील आहे. एकदा खाल्ल्याच्या नंतर चार पाच तास काही बघायलाच नको, मस्त पोट भरलेलं राहतं. आता इथं बघा एक मोठी वाटी मी पोहे भिजवून घेतलेत, मस्त भिजलेत पोहे. त्याला मिक्सिंग बाउलमध्ये टाकायचे, म्हणजे व्यवस्थित सगळं जे काही आपण घेतलंय ते मिक्स करता येईल आपल्याला. तीन मोठे बटाटे उकडवून घेतलेत, थंड झाल्याच्या नंतर त्याला मॅश केले आणि ते देखील आपल्याला याच्यामध्ये आता टाकून द्यायचे. आणि आता भरपूर साऱ्या चिरून घेतलेल्या भाज्या, तर इथे शिमला मिरची चिरलेली आहे, त्याचबरोबर कांदा, पत्ताकोबी घेतला आहे मी, तसंच कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आता एक टेबलस्पून लाल मिरची पावडर याच्यामध्ये टाकायची, त्याचबरोबर काळी मिरची पावडर, तसंच धण्याची पावडर टाकून घेतलेली आहे, जिरा पावडर, चाट मसाला, चवीनुसार मीठ टाकले आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तसंच अर्ध्या लिंबाचा रस देखील याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं, खूप मस्त लागतो, हेल्दी देखील आहे हा नाश्ता. आणि या नाश्त्याला मस्त क्रिस्पीपणा येण्यासाठी अर्धी वाटी रवा टाकलाय. आता हे सगळं जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचं, एक जीव करायचे. ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो त्याच पद्धतीने हे मळून घ्यायचे. फक्त मळताना आपल्याला याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही. जास्तच पोहे जर तुमचे कोरडे पडले असतील तर थोडंसं एक ते दोन टेबलस्पून पाणी याच्यामध्ये घाला, पुरेसं होतं. कारण भाज्यांना पण पाणी सुटतं आणि पोहे देखील ओले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जास्तीचं पाणी याला लागत नाही तयार करण्यासाठी. तर इथे मी पीठ बघा व्यवस्थित मळून घेतलं आहे आणि आता त्याचे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आहेत. तुम्ही याला राऊंड शेपमध्ये करून घेऊ शकता किंवा कुठल्याही प्रकारचा तुमच्या आवडीनुसार याला तुम्ही आकार देऊ शकता. असा राऊंड शेपमध्ये कसं दिसायला मस्त दिसतो म्हणून मी थोडासा राऊंड शेप केला आहे. चपटे देखील करून घ्या तुम्हाला जर आवडत असतील तर. आता इथे बघा सगळाच नाश्ता मी तयार करून घेतला आहे. याला थोड्या वेळाकरता साईडला ठेवून देऊ आणि आता स्लरी तयार करून घेऊया. तर इथं मी दोन टेबलस्पून मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, मस्त मिक्स करायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही स्लरी तयार करून घ्यायची आहे. याला देखील थोडंसं साईडला ठेवून द्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पोहे टाकायचेत आणि या पद्धतीने पीठ तयार करून घ्यायचे. तुमच्याकडे जर ब्रेड क्रम्स असतील ते देखील तुम्ही वापरू शकता. तयार करून घेतलेली नाश्त्याची टिक्की या स्लरीमध्ये टाकायची, मस्त डीप करायचे दोन्ही साईडनी.
नंतर पोह्याच्या चुऱ्यामध्ये टाकायचीच म्हणजे पावडरमध्ये छानपैकी या पोह्याची कोटिंग करून घ्यायची याला. या पद्धतीने सगळा नाश्ता आपल्याला तयार करायचा आहे. इथं मी सगळा नाश्ता तयार करून घेतल्यात, मस्त त्याला शेप दिलाय. तेल पण गरम झाले, आता गरम तेलामध्ये हा नाश्ता सोडून द्यायचा आहे. तर जेवढा या कढईमध्ये बसेल तेवढा आपल्याला नाश्ता फ्राय करून घ्यायचा आहे. फ्राय करताना तेल जास्त कडकडीत देखील नसावं, कारण जर कडकडीत तेल असेल तर नाश्ता टाकल्याबरोबर जळला जाईल, तो व्यवस्थित फ्राय होणार नाही. वरच्या बाजूने दिसेल फ्राय झालेला, पण आतल्या बाजूने कच्चाच राहील. त्याकरता मीडियम हीटवरतीच आपल्याला हा नाश्ता फ्राय करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी अलटून पलटून हा नाश्ता फ्राय करायचा आहे. खालची बाजू व्यवस्थित फ्राय झाली, आता याला पलटवून दुसऱ्या बाजूने पण मस्त फ्राय करून घेते. खूप सुंदर गोल्डन कलर आला बघा याला. दुसऱ्या बाजूने देखील या नाश्त्याला मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. खूप टेस्टी हा नाश्ता झालेला, वरच्या बाजूने मस्त कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असा नाश्ता तयार होतो हा. माझ्या मुलांनी तर तळता तळताच अर्धा नाश्ता गायब केलाय, कारण मुलं छोटी असो किंवा मोठी असो, मुलं ते मुलंच असतात. या नाश्त्यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस खाऊ शकता किंवा हिरवी पुदिन्याची चटणी असते ती खाऊ शकता, खूप मस्त लागते. किंवा असंच जरी खाल्लं तरी खूप भारी लागतं. मी तर चटणी वगैरे काही केले नाही, टोमॅटो सॉसबरोबर मुलांनी खाल्लं आणि काहींनी असंच खाल्लं, मस्त लागतं नुसतं खाल्लं तरी पण. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.